सातारा जिल्ह्यामध्ये माण तालुक्यात सीतामाईच्या पायथ्याशी असलेले एक छोटेसे गाडेवाडी गाव. या गावची लोकसंख्या 350च्या या 400च्या आसपास आहे आणि या गावामध्ये गेली 50 वर्ष ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह हा उत्सव साजरा करत हनुमान जयंतीच्या निमित्ताने साजरा करीत आहेत. आणि या आजच्या दिवसाला सुवर्ण दिवस मानला जातो आणि या दिवशी या वर्षी प्रत्येक सुवासिनीने प्रत्येक माहेरवासिनीला सर्व ग्रामस्थाच्या माध्यमातून साडी आणि चोळी भेट देण्यात आली, सत्कार करण्यात आला. ही सुवर्ण दिवस आज या गाडेवाडी गावामध्ये संपन्न झाला.